काय बाई डोकं दुखू राहिलं बाई आज, साऱ्या पाठपासून पीत झालंय. नुसता डोक्याचा पटारा झालाय. ते म्हणते ना काम दिसाना आणि डुंगण बसाना.
काय झालंय?
डोकं दुखू राहिलं बाबाजी लय मावाला, लय पीत झालं मला.
हो बरं. नाही, डोक्याला काहीतरी करू ना आपण.
काय करत्या?
पण स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक करून ठेवले बाई, तुम्हाला जाण जेवण करा.
बरं तू एक काम करीत नाही.
काय?
तू खातीन झोपती निसती.
मग काय करू बाबाजी आता?
उठून तर बस.
आ?
उठून बस ना, मी काय म्हणतो.
काय खरं नाही बाई ए देवा.
आता हे बघ, विचार असा करायचा आहे का माझी बायको गेली मरून, भाऊ गेला कुठं निघून, तर माझं असं मत आहे भाकरी तर जेवण करायला त्याला स्वयंपाक तर तूच करते ना, मग सगळं होतं, कपडे धुवायला तुझ्याकडेच राहत्या.
हा. हम्म. हा. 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 हा.
मग आता फक्त एक इच्छा होती माझी.
बाबाजी
अरे घरच्या घरात धकून जाईल.
नाही नाही जमणार नाही.
हा का?
अहो मोठा भाया बापाच्या ठिकाणी राहतो, मोठ्या भावाच्या ठिकाणी राहतो, तुम्हाला पटत का माय अशी नजर ठेवायला? हा मी काय विचार केला, चल बाई माय जावं वारून जायले.
आता मग हम्म, हम्म,
हा तुमची भाकरीची सोय राहणार होणार नाही.
हम्म.
हा या वयात तुम्हाला कोण देणार आहे? आणि मानावर आज 4 वर्ष निघून गेला.
नाही.
मी मायवाली जेवानी सोडून आणि तुमच्यावाल्या इड भाकरी थापाय करता राहिले. मला बी आशाच आहे ना काहीतरी मानावरा यावा म्हणून.
अरे पण मग तू कोणाकडे भक्ताकडे पाहायचं, वर्तमानपत्र वाचायचं, बातम्या ऐकायच्या, कोणाला विचारायचं, कोणाकडे ठोका पाहायचा.
हा या बा मा कुक्कू बळकट असलं तर येईन, आणि नाही आला तर मग आता इडच दिवस काढावाच लागणार आहे मला.
हम्म. मी काय म्हणतो,
पण मी शेवटच्या क्षणापर्यंत त्याची वाट पाहिन.
माझा एक विचार होता बा, आपण नाही नाही, आपण घरच्या घरात आहे ना
तुमचा विचार माझ्या काहीच उपयोगाचा नाही. सगळं तुमचं मान्य आहे मला.
धकून जाईल, म्हणजे बाहेर आहे ना.
नाही नका.
नाही खरंच ना.
नाही नाही तुम्हाला हे पटत नाही भावाचे असं.
तू तू ऐकतं खरं.
मी काय म्हणते, जरी तुमची बायको वारली ना तर तुम्हाला कुठे पोरं सोर आहे?
हं. मला त्याच्याशी गरज नाही.
मग तुम्ही एखादी म्हातारी कवाय ना बायको करा ना.
अरे पण मला कोण देणार आहे?
नाही नाही आज मी तुमच्या बरोबर करायचं लपड, उद्या तुमच्या भाऊ आला मग काय करायचं?
हं. मग अरे पण मग मग तू काय मला हुसकून देणार आहे घराच्या बाहेर?
अहो तो नाही उचकून देणार, पण नको माझ्या जीवाला नाही पटत हे.
नाही ना खरंच नाही, पण मला आहे ना, मला खरंच नाही नाही पटू.
नाही माझ्या जीवाला पटत नाही हे, नका. या बा तुम्हाला मी तुमच्या भाकरीच्या सोयी करता इडं थांबले. हा एक इडं मला नवरा. माझ्या जीवाला जर वाटलं तुम्ही जर मला अशी तकलीफ द्यायला सुरुवात केली तर माई मी निघून जाते बाई मामा माहेरी.
नाही नाही असं नाही करायचं.
पण मग नका, मला नाही होणार मायाच्याने.
नाही पण माझं ऐका. नाही बरं
अहो तुमचं वय कुठं, माझं वय कुठं?
अरे वयाशी काय घेणं आहे आपल्याला?
मग
हां, आता तू जरी जवान आहे, मला मान्य आहे ना, पण शेवटी शरीर म्हातारं होतंय, जीव म्हातारा होतो का?
अहो नाही कवाय ना, तुमच्या मनाला तिकडं गोळी मारा, पण मायाच्याने नाही होणार.
मन म्हातारं होतंय का? नाही पण मग आता तुही बंदूक असली तर गोळी मारता येईल ना.
नाही नाही माय काला बंदूक.
मग माझं ऐक.
नाही भावाजी, बरं नाही वाटत आहे. अहो, आपलं लई मोठं घरा नाही, चार लोक नावं ठेवतीन, तुम्हालाच पटल्या पाहिजे या गोष्टी.
आपण का काही दौंडी द्यायला सांगणार आहे का?
हा, मी जेव्हा मी मार्ग चालून घेतला तर माझी गोष्ट वेगळी, पण तुम्ही मायावर डोळा ठेवू राहिले आणि मी तुमच्या भाकरीसाठी थांबले इकडं, हे तुम्हाला पटत नाही.
माझं ऐक ना.
तुम्ही उलटे मायावाले उपकार मानायला पाहिजे की हिचा नवरा म्हणजे तुमचा भाऊ जाऊन 4 वर्ष झाले, कुठं गेला काय गेला त्याचा काही थांग पत्ता नाही, काहीच नाही, आणि तुम्हाला या वयात हे सुचू राहिलं.
हे बघ,
मा नवरा नाही येईन, मी तुमच्या भाकरीसाठी थांबले तुमच्या काळजीपोटी.
काही कर पण माझा एवढी अडचण दाखव.
नाही नाही, मी नाही दाखवू शकत, आपलं नाही होणार काही.
नाही. नाही एक टाइम फक्त, एवढाच टाइम.
नाही नाही, एका टाइम नाही, दोन टाइम नाही.
नाही आता आहे ना, मी हाटलो, मी हाटलो म्हणजे हाटलो.
नाही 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 नाही, ते हटायला काय करते?
हा ना, नाही फक्त एक टाइम.
नाही होणार, नाही होणार.
पाय बर का, मी आता जबरदस्ती केल्याशिवाय राहणार.
जबरदस्ती नाही, मला पटलं तर मी राहील, नाही तर मी निघून जाते बाई.
हा
मला तो डाऊट होताच तुमच्यावर का तुम्ही असं एक ना एक दिवस करशाल.
हा,
म्हणजे मी तुम्हाला 4 वर्ष मानावरा गेला आणि 4 वर्ष तुम्हाला मी भाकरी थापल्या, त्याचा काहीच उपयोग नाही झाला.
हे बघ, काहीच अनुमान करू नको.
जमणार नाही,
अरे धकून जाईल, दखल ना, ऐक ना,
नाही दाखणार. अहो लोकांसाठी नाही दाखवायचं मला, दाखणारच नाही तर काय.
लोकांसाठी नाही, माझं ऐक ना.
नाही, मला जमणार नाही.
अगं घरच्या घरात
पण मला नाही ना जमणार, तुमचं माझं वयच बसत नाही.
तर वयाशी घेणंच नाही आपल्याला.
हा, एखादा मदारला बाया जर असतं तर मी त्याच्या बरोबर केला असतं, पण तुमच्या बरोबर कसं काय करू?
माझं ऐक, माझं ऐक बरं का. मी आता हे बघ, मी आता जबरदस्ती केली, मी करीन, मी करीन.
होणार नाही, नाही होणार,
त्याशिवाय
नाही होणार भावाजी. मला तब्येत बिघडेल मायवाली, मी पाठपासून जागी बॅ बॅ करू करू पार मला वाकाऱ्या हो हो हे माडोकं उठले.
हे बघ, बडबड करू नको, मग त्याच्यावरच मी इलाज करतो.
नाही नाही, काही गरज नाही त्याच्यावर इलाज काय, इकडं असा होत असतो काय?
नाही, हा मी बरोबर होत आहे,
तुम्हाला पटत का असं? नाही नाही, नाही होणार.
होत आहे म्हणून होत आहे का नाही होणार, होत आहे का नाही होणार म्हणून होत आहे.
हा, नाही होणार. गब्बासा भावाची नाही होणार. तुम्हाला शोभत का या असं?
त्याला काय होतंय, अंधारात दिसत नाही, ते सोबत आहे का नाही सोबत.
नाही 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 नाही, का आला
गप
भावाजी, नाही होणार हो.
झालं गे.
नाही नाही, मी थांबणार नाही, मी निघून जाईन बाय माय माहेरी.
नाही, मी नाही जाऊन देणार आता, तर नाही जाऊन देणार.
नाही नाही, तरी लोक म्हणतच होते त्यांचं काहीतरी असेल, पण तुम्ही लय रिकामटे काम चालू केले.
मग तेच ऐकून मी केले आज. हा बरोबर आहे, एकदम मापत केले.
नाही नाही, असं कसं केलं तुम्ही बळजबरीच? हा
आपलं मन शांत झाले आता.
सर का चला.
उठ.
मजा आली का नाही?
हा, या असं रागाडल्याने होत असत.
मग कसं करायला आता याच्यापेक्षा?
काय नाही.
हं? किती भारी झालं आहे.
नाही, तुम्ही लय चुकीचं केलं, हे मला नाही पटलं.
नाही ना, चुकीचं नाहीच आहे एकदम. पुन्हा कोणी पाहत नाही.
अहो काय राहिले तुमच्यामध्ये आता? हा, चार टाइम मला नुसते असे दाबू राहिले, करावाच लागल आणि वहिलच आणि नाहीच होणार आणि तुला राजी व्हावाच लागल आणि झालं बी.
हं?
अहो काय वागू राहिले तुम्ही?
मग खरं केलंय मी.
काय असं?
मग मग कसं राहत आहे?
ठुलं कुठं नाही ठुलं कुठं झालं. अहो काय वागू राहिले तुम्ही?
मग ह्या वयाला तेच चालत आहे.
हा हा, या असं नुसतं मळू मळू घेतलं.
मग मग चोळू चोळू करायला लागत होतं का? बरं मी येतो, थोडी आंघोळ करून येतो.
हम्म. हा जा, मी पण जाणार आहे माहेरी निघून.
का बरं?
मग मला नाही पटणार आहे असं.
नाही, असं नको करू, सोडून जाऊ नको बरं का. हाय लय येडी.
ए बाय, याच्या भाकरी थापल्या 4 वर्ष, याचा मायावर डोळा, मला काय माहिती हा असा असेल म्हणून. हा याच्यावर मसनाच गावऱ्या गेल्या अर्धे.
कसले टेन्शन मध्ये दिसते आज मला.
अहो साऱ्या पाठपासून तुम्हाला सांगते, मला पित्त झालं आणि इतकं सारख्या उलट्या सारख्या उलट्या,
हां, मग मला फोन केलाच होता, मग फोन केला तर मलाच काही गोळ्या गोळ्या बाई घेऊन.
डोकं दुखत होतं माझं, झोपले होते तर तो मायवाला बाया आला आणि तो म्हणे लोक लय नाव ठेवू राहिले, तो नवरा गेलाय 4 वर्षापासून निघून, माई बायको मरून 7-8 वर्ष झाले, मग लोक नाव ठेवते तो आवन माव संशय घेत्या, मग जाऊ दे आपण करूनच मोकळं होऊ.
हां. हं. हा, मग जायला ते. हं. हं. मग काही केलं तर नाही ना?
त्याने लय दादागिरी केली मायावर, मला नुसतं मळू मळू घेतलं मला.
नाही नाही, उष्ट तर नाही केलं ना भांडण? वरच्या वर केलं का?
हा.
मुंडे उष्ट नाही केलं?
नाही.
नाही तर उष्ट असेल तर मी खाणार नाही बघा.
नका खाऊ, जा तुम्ही बी निघून.
असं कुठं राहत असतं का? मी काल आलो एवढं लांबून.
खाणार नाही म्हणजे काय?
मग मग तू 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 कॉन्ट्रॅक्ट नाही, कॉन्ट्रॅक्ट नाही, पण तुला माहिती ना आपलं लफडंच आहे ना दोघांचं.
काय कॉन्ट्रॅक्ट लिहून घेतलं काय तुम्ही मायावाला? तुम्ही बी काय वागू राहिले? हम्म?
ओरिजिनल लफडं नाही का? झोपाल झोपाल.
लगेच
मग इकडं काय तेव्हा.
तुम्हाला तर दमच नाही बाया.
हं?
हा, तुम्हाला दमच नाही.
अरे पडल्या पडल्या बाता करू ना, पड बाता, हा, पड बाता करू मस्त. I, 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 I. ये बाय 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 बाय. जाऊन दे, मरते बघा.
हम्म.
तुला पैसे आला का मावाला सगळं सुख सुख दुःख विसरून जातो बघा.
हा ना,
असं वाटलं तर उठूच नाही. हं? सुख दुःख विसरून जातो ते लगेच तोंड बघून घे, काय गप्पा छापा कर ना.
करू राहिले.
इकडं पाय ना का माझ्या संग बोल ना.
मला इच्छाच नाही आज, माझं लय डोकं दुखू राहील,
माग तोंड कर ना
डोकं दुखत आहे माझं.
का. दुःख दाटे मी देऊ का दाबून?
हा दाबा ना.
अगं तू कोण आहे तुला मास?
हा
हा मला माहित.
नवरा असता, नवरा असता तर काल या थराला गोष्टी आल्या असत्या.
हा. आता हाय नवरा नवरा आहे ना तुला?
डोकं इकडं दुखत आहे इकडं.
नवरा नवरा आहे ना तुला आता?
हा
नवरा नवरा आता काय काळजी करते?
हा ना, हेच करू नका बाई डोकं.
हा. आयला तुला आरडे सण होणार, दुरडे सण होणार मग जाऊ दे मग.
हा मरू द्या, गप्पा मारा, राहू द्या, दुखू द्या डोकं मायावाला.
ए गप्पा नंतर मराठी माझी कार्यक्रम करून जाऊ.
आता कार्यक्रम करायचा का लगेच बाया?
मग मग त्याला
इतक्या त्या म्हाताऱ्यानं मला असं मळूमळू घेतलं, काय सांगू तुम्हाला.
हा का?
तुमचं तर लगेच आलं का सुरू. आ आ बापरे. आ आई ग, हळूच ना.
दमदार काय
बापरे. आ आ देवा, ऐक आ ऐक.
लय वागू नको ना ते ऐक.
आ आ आ आ बास. आ आ आ
ऐ, ऐ, काय म्हणजे हे करायचं होतं का?
नाही, तिचं डोकं दाबायचं, ते डोकं दुखत होतं ना ते.
असं का?
तो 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 काय केलं तिला?
असं एवढं स्पीड ना?
दाबलं येड हे दुखत ना.
एका इकडं सुजावलं पान तिकडे.
नाही, वयामाना वागा बाई, तुम्हाला आकली नाही.
काय
हा
काय रे? तुला चालतंय?
हा, दुसऱ्याची बायको म्हणजे का काय अशी कशी वापरायची राहते का?
नाही नाही, तुला चालतंय
परिस्थिती कशी वागा माझं ना.
असं का?
मग नाही, ते ना येडे दाबत होतं असं.
हा, एका गोधडी. हात मागे घे, हात मागे, हात माग. अरे काय लाज वाटू द्या.
लाजायचं काय?
लाज काय वाटायचं मला? कुठं नवरा आहे, काय लाज वाटायचं?
म्हणजे
तुमच्या भाकरी करता थांबले 4 वर्षापासून, मी माई सोय चालून घेतली.
मग तिला हाऊस नाही का? तिला हाऊस येते आता.
अरे मग तुझ्या घरी न्यायचं ना.
नाही नाही, त्याचं काय एवढं.
हा,
नाही नाही, मला कुठं बायको तुझ्या भाकरी करता थांबेली.
अरे ने ना मग. चल जा. मला काय गरज नाही भाकरीची.
म्हणजे
भाकरीची नाही गरज मला आता.
आणि मी येऊन जावं असं मी कशी काय जाईन?
मग आणि मग
काय मानावर आहे ना मला फारकत देईल काय इडून जायला?
का आला मग असे लोक घरात घालायला
काय मा एकच माणूस आहे, तुम्ही मायावर हात टाकला सकाळी ते.
का कोणी?
तुम्ही तुम्ही सकाळी मावा हात नाही टाकला का?
हा,
यांनी मावा सकाळी हात टाकला.
आयला वयामाना वागच आहे.
ऐक रे तू. नाही नाही,
तुझ्या मस्तात गावरे गेल्या.
हात टाकला हा बाहेरचा माणूस चालतो, घरचा वास येतो.
मग आता तुम्ही बी तुमच्या जवळ तर आहेच आहे कायमची, पण मी मायावाली काल माझ्या सोडू? आमचा जीव पाडलाय बाय आमच्या दोघांचा.
कोणाचा?
आमच्या दोघां, आम्ही दोघं एकमेकाशिवाय राहू शकत नाही.
असं का? मी काय म्हणतो, मी काय
तिचा नवरा होतो तर मी तिला सोडू शकत नाही.
मी मी तुम्हाला पाहू शकत नाही, कारण
नको पाहू, मिरची घाल डोळ्यात.
मिरची टाकील नाही तर मी डोळे फोडून टाकील, पण तुम्ही इथं राहता कामा नये.
का बरं तुम्हाला नाही देखवत डोळ्यावर भात बांधा?
अय अय, मी काय तुझी खोली तुझ्या नवऱ्याची का नाही आणि तुमची खोली ती अंगू नाही तिकडे.
माया नवऱ्याचीच खोली.
तुझ्या तुझ्या खोलीमध्ये कुत्र्याने आळा करून पड. ही खोली हिची आहे ना, ही ठरवू शकते. मी अर्ध्या रात येऊ शकतो, अडचण आहे काय?
मला नाही अडचण काहीच.
ते दिवस भरले का?
कोणते दिवस भरले?
पुरे झाले का?
नाही नाही
मला तर तेच वाटतंय, तुझं राजरोस इथं यायला तुझ्या बापाचं घर आहे काय?
नाही नाही, कोणचं?
ये कोण ना?
मला ती फोन करते, ती फोन करते मला.
मॅच फोन करून बोलावलं होतं.
का बरं?
आम्ही नाही राहू शकत एकमेकांशिवाय.
तिला करमत नाही माझी.
आता तुम्ही सकाळी मला अडथळलं मुरथळलं, तुमचं गेलं होऊन, मला ध्यान आलं, मी त्यांना बोलावलं.
असं का?
हम्म.
खाली का पडला पडला का पकड ना, पपड का पकड, हे पड का पकड ना.
ए अरे लाज जरा, लाज लाज.
नका हो ग बसा, अजून कुठे इज्जतीचा पंचनामा करत्या, पहिलाच झालाय मावाला.
नाही होऊ दे ना, होऊ दे ना त्याच्या मनात.
मी काय म्हणतो, हे काम कर ना गजरी, वाट्या करून घे ना,
हम्म हम्म. वाटण्या मग मी थांबेल कासाठी 4 वर्षापासून इकडं काय फुकट भाकरी घालून राहिले काय?
जे वाट्या करून तुला तो बाय
हा
आता वाटण्या करायची आहे का?
तुझ्या कोणी
वाटण्या करायच्या म्हणजे 4 वर्ष झाले माझ्या नवऱ्याला जाऊन, अजून मी कसे बी 10 वर्ष 6 वर्ष वाट पाहिन, आणि 10 वर्षांनी ना आपाप मला कोर्टाकून मिळल मृत घोषित सर्टिफिकेट शासनाकून.
काय काय भेटत शासनाकून?
हा
हे बघ, मी साठे खत केले कालच घराचं आणि जमिनीचं.
हा बर
पण तुझ्या नवऱ्याच्या सोयी ते काहीच होऊ शकत नाही.
थांबा ना, मला ऐकू द्या तर खरी नाही, यांचं किती डोकं चालत मला पाहू द्या ना.
हे बघ, साठेखत केलंय आणि तो येईल तवाची बात आहे, पण साठेखत झालं ताब्यात देऊन टाकायचं घरे बी जमीन बी.
बोला पुढं. हा हा हम्म हा कोणाची? तुमची ना?
हा हा.
तुमची ना का मानावऱ्याची?
अरे तुझा नवरा आहे का?
मग मानावरा नसू द्या ना, मानावरा जरी नसला त्याच्या जागेवर मी आहे ना.
मग तो काय कुत्रीचा अधिकार पडला?
हा का?
हा
कुत्री चालली का मागा मुरथाळायला?
मग म्हणून म्हणून
मुरथाळायला चालली कुत्री मागा?
होय कुत्री म्हणू नको तुला गजरीला, कुत्री नका
म्हणून कुत्री बोलावला.
नाही नाही, कुत्री मागा मुरथाळायला चालली का?
म्हणू नको.
नाही नाही, तो माझ्यावर ऑब्जेक्शन घेतलं, याला सांगितलं हा कोण तो?
हम्म हम्म तो आहे मावर बशा तो सारखाच.
हा असं का?
हा
म्हणून तो ऑडिट केल्यामुळं आता तुला कुत्री म्हणावं लागलं आणि साठेखत केलंय.
हा हा ना, बर.
हा
नाही, याला हात लावून दे ना, मग मग लक्ष्मी म्हणन तो.
हा
काय आणि तू तुला चालत आहे असं का?
अरे काय वागतोय तू, आमचं वय सारखं आहे, तो वय का
आणि तुला घरी काय नाही का?
म्हणजे तुझी गंमत झाली उद्या, म्हणजे शेळ्या निवडून घे.
हा मग प्रश्नच नाही, म्हणून साठेखत केलंय.
हम्म हा म्हणून म्हणले शेळ्या निवडून घे ना इथं.
हा पाहिल मी बर का, मी साठेखत केलंय.
तेच ना.
गजरी?
साठेखत केला तो काय मला उपकार नाही केला. तो आता इथून माग घालीत होते आव जावं, पण सकाळपासून तू माझ्या पका नजरेतून उतारलाय. आणि मी 4 वर्ष इड घसली म्हणजे फुकाट नाही घसली, आणि तुया भाकरी थापल्या म्हणजे फुकाट नाही थापल्या. हा हा मग मी तेच म्हणते.
माझ्या सगळं लक्षात आलं बर का.
हा
आता तू गळ्यात हात घाला, तुम्हाला येईल ते करा.
ते मी माझ्या पद्धतीने ठरवील. मा काय कोणी मालक नाही, मा काय कोणी मालक नाहीये.
हा अजून दोन्ही दोन्ही हात घाला, पण जेव्हा आता इथं ती दाराला मोर लावी ना, ते येतील ना बँकेवाले
हा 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 येऊ दे ना, येऊ दे ना, पाहिन ना मी कशी घराच्या बाहेर मला कोण काढीत.
तुला.
हा कसं काय तो बापा का काही नसतं, तुला एकट्यालाच नव्हतं काढेल, मानावऱ्याला बी काढेल, माझ्या टायमाला बी त्यांना गुडघे फोड, त्याच्या टायमाला त्यांनी गुडघे फोडेले मानावऱ्याच्या टायमाला.
अरे तुला हाड म्हणलं तरी निघावं लागेल. अधिकार माझा.
मग असेल तो ना, मी उभी राहते ना,
म्हणजे
तू काला उभे राहते.
उभी राहते.
म्हणजे तू म्हणजे
आणि तो आता सकाळीच तो मला मुरतळलाय ना, तो आता आमचा तर कार्यक्रम झाला, तो बलात्काराची केस टाकी ते.
मावर काय
टाक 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 बलात्काराची केस टाक.
हा तो बलात्काराची केस टाकी ते,
बर का, मावर
चाल,
पाय तुला कशी गुंतून देते.
आणि कोणीच नाही मला म्हणणार.
तुला म्हातारपणामध्ये नाही फाशी घ्यायला लागेल तर मला नावाची गजराबाई म्हणत्या.
दे ए गजरे खापरात मुतन तोंड बाय होय.
हा कावला का आपण मोकळं झालो.
मी का?
हा होय.
मी तुला खापार सुद्धा ठेवणार नाही इड मुतायला सुद्धा.
तू जाय ना मावर बलात्कार करणे.
मला तोंड पाहायला लावू राहिला.
तुमचा फोटो काढून घेतलाय मग.
दे काढून 100 काढ.
हा मोठा उपकार केला तो.
तू म्हणजे नीती शहाणी झाली.